tondli fry बनवण्यासाठी मी पाव किलो तोंडली स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहेत. त्यानंतर त्यांना अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. सर्व तोंडली आपली कट करून झालेली आहेत. गॅसवर कढई तापत ठेवून त्यामध्ये 1.5 चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये कट केलेली तोंडली घालायची आहे. 2 मिनिटं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर यावर झाकण ठेवून 4 मिनिटं तोंडली वाफवून घ्यायची आहेत. मध्ये एकदा हलवून घ्यायचं आहे. पुन्हा झाकण ठेवायचं आहे. तोंडली आपली छान फ्राय झालेली आहेत. आता यामध्ये मसाले घालायचे आहेत चवीनुसार. 1 छोटा चमचा मीठ, थोडीशी हळद, धना पावडर, गरम मसाला, लाल मिरची पावडर घालायची आहे. कांदा लसूण मसाला घालायचा आहे. मसाल्यांना व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि पुन्हा झाकण ठेवून 2 मिनिटं वाफवून घ्यायचं आहे. खाण्यासाठी तयार आहेत आपली चमचमीत मसाला tondli fry recipe. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.